बिर्याणीमध्ये बरेचसे प्रकार बनवले जातात, व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी, तसेच कोळंबीची बिर्याणी कशी बनवायची तीही साध्या सोप्या पद्धतीने हे आज आपण पाहूया. कोळंबी बिर्याणी बनवण्यासाठी इथे एक वाटी एवढी कोळंबी स्वच्छ अशी साफ करून घेतले आणि तसेच ती दोन तीन पाण्यातून धुवून घेतले. आता इथे अर्धा एवढा लिंबाचा रस आपण पिळून घ्यायचा. लिंबाच्या रसामुळे कोळंबी पटकन शिजते आणि त्याची चवही छान लागते. त्या त्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा लाल तिखट, तिखट हे कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, पाव चमचा हळद, एक चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला घ्यायचा. हे सर्व मसाले व्यवस्थित असे कोळंबीला लावून घ्यायचे आणि ही कोळंबी आपण अर्धा तास असं मॅरिनेशन करून सगळे मसाले आपण तसेच मुरत ठेवायचे. कोळंबीला अशी मॅरिनेशन करून ठेवल्यामुळे आपली जे मसाले असतात ते कोळंबीमध्ये आतपर्यंत पूर्ण व्यवस्थित असे मुरले जातात. आता आपण इथे भात बनवण्यासाठी बा लाँग ग्रेन असा बासमती तांदूळ घेतला आहे. त्यामध्ये दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ असं धुवून घ्यायचा. तांदूळ हा जास्त चोळायचा नाही, फक्त अलगद हाताने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडे त्यामध्ये पाणी ओतून हा तांदूळ असाच वीस ते तीस मिनटं भिजत ठेवायचा आहे. बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण आधी भात बनवून घेऊया. त्यासाठी मी ते पा एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवले. पाणी गरम होत असताना त्याच्यामध्ये खडे गरम मसाले घालायचे. त्याच्यामध्ये मी लवंग, काळी मिरी, तेजपत्ता आणि वे मसाल्यामधली वेलची आणि चक्रीफूल, दालचिनी असे घालून घेतले आणि त्यासोबत त्याच्यामध्ये एक चमचा एवढे तूप घालूयात. आणि त्यानंतर पाण्याला चांगली अशी उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण तांदूळ जो भिजवला तो पूर्णपणे त्यातलं पाणी काढून नंतर तांदूळ फक्त त्याच्यामध्ये घालायचा. तांदूळ घालत असताना लक्षात ठेवायचं की पाण्याला चांगली अशी उकळी आली पाहिजे. त्यानंतर अर्धा लिंबू घालूया, त्याच्यामुळे भाताला छान असा रंग, पांढरा रंग येतो. आणि भातामध्ये चवीनुसार मीठ घालून एकदा फक्त परतून घेऊयात. इथे पाहू शकता की भाताला हा कड येऊ लागला आहे आणि आपल्याला तो पूर्णपणे शिजवायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा. भात हा असा चिरडला तर त्याचे दोन तीन तुकडे असे झाले की समजायचा भात आपल्याला जेवढा आपल्या बिर्याणीला हवा तेवढा परफेक्ट प्रमाणात शिजलेला आहे. तर आपण हा आता गाळून घेऊयात. यातलं पाणी सर्व नितळून घ्यायचं, म्हणजे भात आपला मोकळा आणि सुटसुटीत व्यवस्थित होतो. ज्या भांड्यामध्ये बिर्याणी बनवणार आहोत ते भांडं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे एवढे तेल घालायचे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे, म्हणजेच काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, दालचिनी, एक मोठी वेलची आणि एक तेजपत्ता घालून हे सर्व मसाले व्यवस्थित असे थोडे फ्राय होऊन द्यायचे. सर्व मसाले घालून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण इथे दोन बारीक चिरून कांदे घेतलेत, ते हे कांदे मी उभे चिरले, ते आपण घालून घेऊयात. कांदा हा तेलावरती परतून घ्यायचा, त्याचा फक्त थोडासा कच्चापणा गेला की त्याच्यानंतर त्यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात आणि थोडंसं त्यामध्ये मीठ घालूयात. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो हा पटकन आपला शिजला जाईल आणि त्याला थोडंसं असं परतून घेऊयात आणि ह्या दोन मिनटासाठी आपण त्याला झाकण लावून वाफ आणूयात.
इथे पाहू शकता की कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित असा पूर्णपणे शिजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेशन केलेली कोळंबी घालूयात. ज्यावेळी आपण मॅरिनेशन कोळंबीला केलं त्यावेळी आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले घातले होते, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये वेगळे मसाले घालण्याची गरज नाही आहे. कोळंबी घालून झाल्यानंतर आपण हे एकसारखं असं परतून घेऊयात. त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालूया. त्याचबरोबर इथं थोडा तळलेला कांदासुद्धा घालूयात. बिर्याणीमध्ये तळलेला कांदा घातला तर बिर्याणीची चवही फारच छान येते. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडे मीठ घालून हे व्यवस्थित असे परतून घेऊयात. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. मीठ घातल्यामुळे याला स्वतःहून पाणी सुटते. आणि झाकण लावून पाच मिनिटांसाठी याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचे. कोळंबी अगदी पटकन शिजते, तिला जास्त वेळ लागत नाही. इथे पाहू शकता की अगदी पाच मिनिटात त्याला कोळंबीला असे पाणी सुटले. याच्यामध्ये अजिबात मी पाणी घातले नव्हते तरीसुद्धा कोळंबीला पाणी हे सुटले. आता आपण हे परतून घेऊया. आणि तसेच ती कोळंबी खाली करपलेसुद्धा नाही भांड्यामध्ये. थोडीशी परतून झाल्यानंतर ती एकसारखी अशी पसरून घ्यायची आणि गॅस हा बंद करायचा. आता आपण बिर्याणीला लेअर लावून घेऊया. त्यासाठी इथे जो मगाशी आपण भात शिजवून घेतला तो बघा पाहू शकता की मोकळा सुटसुटीत आणि पांढरा असा झाला आहे. तो आपण याच्यावरती घालून घेऊयात. चाळणीमधला सर्व भात आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. सर्व भात घालून झाल्यानंतर तो हाताने किंवा चमच्याने असा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा. भात एकसारखा पसरून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण थोडा तळलेला कांदा घालायचा. त्यानंतर त्यावरती थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये साईडने असे थोडेसे तूप सोडून घ्यायचे. इथे मी दोन चमचे एवढे तुपाचा वापर केला, ते साईडने आणि थोडे मध्ये पण घालून घेतले. इथे तुम्ही थोडे केशराचे पाणीसुद्धा घालू शकता. हे सर्व घालून झाल्यानंतर त्यावरती झाकण घट्ट घालायचे, त्याची वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही आणि मंद आचेवरती हे दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे. जर आपलं पातेलं जर आपलं थोडंसं पातळ असेल तर त्याच्या तळाखाली आपण थोडा तवा ठेवू शकतो. दहा ते पंधरा मिनटं द बिर्याणीला व्यवस्थित असा दम दिला ना मंद आचेवरती तर आपला भात पण हा व्यवस्थित असा शिजतो आणि तो अजिबात तुटत नाही. इथे पाहू शकता की आपली बिर्याणी तयार झाली. याचा भात अजिबात हा तुटलेला नाही आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तांदळाचा हा प्रत्येक दाणा हा व्यवस्थित असा शिजला गेला आहे आणि त्यानु त्याचप्रमाणे कोळंबीसुद्धा इथे व्यवस्थित अशी शिजली गेली, ती अजिबात वातड झाली नाही. जास्त आपण शिजवली तर ती वातड होते, पण इथे व्यवस्थित प्रमाणात शिजवले ते त्याच्यामुळे ती अजिबात वातड नाही जात. हा भातसुद्धा इथे बघू शकता की किती मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे. माझा हा कोळंबी बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.